आज परत एकदा मी मिशोवरून ना ब्लॅक कलरची कुर्ती मागवलेली आहे. मी जी ब्ल्यू कलरची कुर्ती मागवलेली होती सेम त्याच्यासारखीच आहे, फक्त थोडीशी डिझाईन वेगळी आहे. आणि ही कुर्ती मला 290 रुपीजला भेटलेली आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे प्रेग्नेन्सीसाठी. तुम्ही बघू शकतात, एकदम आहे ना पोटाच्या तिथे एकदम लूज लूज वाटत होतं. आणि आहे ना मला स्लीव्ज काही प्रॉपर आलेले नव्हते, माझी हाईट जास्त असल्यामुळे हात खूप लांब लांब आहेत. तुम्हाला एकदम व्यवस्थित येऊन जाईल. याची लिंक हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिंक म्हणून टाईप करा. त्यानंतर मला तुम्हाला हे विचारायचं होतं की प्रेग्नेन्सीमध्ये ना प्रेग्नेन्सीच्या 7, 8, 9 महिन्यामध्ये बाळाचं किंवा बेबीचं वेट किती असलं पाहिजे सोनोग्राफीमध्ये, किंवा नॉर्मल हेल्दी वेट किती असलं पाहिजे, किंवा 7व्या 8व्या 9व्या महिन्यामध्ये किंवा नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी ना कोणती कोणती योगा केले पाहिजे. या दोन्हीपैकी ना मला तुम्ही चूज करून सांगा की कशावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल, मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की बनवेन. त्यानंतर माझं रुटीन शेअर करते. जेव्हापासून मला 8वा महिना सुरू झाला ना, सिरियसली तुम्हाला सांगते, सगळ्यात जास्त डिफिकल्ट काय जात असेल तर रात्रीची झोप. रात्रीची झोप अजिबात लागत नाही आहे, कारण की ना रात्री झोपल्यानंतर बेबी मुवमेंट एवढ्या जास्त जाणवतात ना. आणि स्पेशली सांगतो तुम्हाला, एका साईडला झोपलं की दुसऱ्या साईडला टर्न होता होता 15 मिनटं तरी लागतात आणि त्याच्यामुळे रात्रीची झोप बिलकुल पण लागत नाही. आणि त्यानंतर मी माझं संध्याकाळी स्किन केअर करून घेतलं, कारण की ना आता थंडीचे दिवस आहे, त्याच्यामुळे स्किन केअर करणं तर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. रात्री स्वयंपाक केला आणि परत झोपी गेली. सो असं होतं माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.